भीमप्रेमी प्रतिष्ठानतर्फे निराळे वस्तीत विमल कन्या प्रशालेत मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक सोहळा साजरा करण्यात आला.
भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं विमल कन्या प्रशाला निराळे वस्ती इथं प्रजासत्ताक दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला.
आकाशातील ग्रह तारे जर का माझे भविष्य ठरवत असतील, आकाशातील ग्रह तारे जर का माझे भविष्य ठरवत असतील, माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्याला लाज वाटेल असा पोशाख करू नका. आपल्याला लाज वाटेल असा पोशाख करू नका. तोच पोशाख तुमची इज्जत आणि तुमची सुंदरता दोन्ही वाढवेल. तोच पोशाख तुमची इज्जत आणि सुंदरता दोन्ही वाढवेल. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. विश्वास देवावर नाही, विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. माणूस हा धर्मकरिता नाही, माणूस हा धर्मकरिता नाही तर धर्म हा माणसाकरिता आहे, तर धर्म हा माणसाकरिता आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
या कार्यक्रमासाठी सिव्हिल हॉस्पिटलचे मेडिसिन विभाग सहयोगी प्राध्यापक वैभव लादे, रेल्वे विभागाचे शंभूकुमार, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी शिवशरण, SG ग्रुपचे संस्थापक शीतल गायकवाड, रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष भीमसेन लोकरे, कोंडी गावाचे उपसरपंच शिवसेना जिल्हा उपप्रमुख शिवाजी नीळ, ॲडव्होकेट शशिकांत बिराजदार, सामाजिक कार्यकर्ता सचिन कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तानाजी शिवशरण होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भारतीय संविधानाचं महत्त्व पटवून दिलं. वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांची निवड भीमसेन लोकरे यांनी केली. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संस्थापक विजुदा नागमोडे यांच्या वतीनं विजेत्यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रशालेचे मुख्याध्यापक बिराजदार यांनी कार्यक्रमात सूत्रसंचालन केलं, तर संस्थापक विजुदा नागमोडे यांनी आभार मानले. हा कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यासाठी हनुमंत माने, सचिन कांबळे, अजय आव्हाड, हर्षद मोरे, विक्रांत तीर्थे, प्रमोद साखरे, विद्या उपळेकर, लक्ष्मी लोंढे, गौरी चनुरे तसंच शिक्षक, कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले.